नमस्कार. आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या बातमीपत्रात मी मैथिली जोशी आपलं स्वागत करते. ठळक बातम्या. भारताने जगाला अहिंसेच्या शक्तीची जाणीव करून दिली, पंतप्रधान मोदींचं प्रतिपादन. जैन मुनी आचार्य विद्यानंदजी महाराज जन्मशताब्दी समारंभाचं दिल्लीत उद्घाटन. संविधान उद्देशिका पार्कचे नागपुरात सरन्यायाधीश गवई, मुख्यमंत्री फडणवीस यांच्या हस्ते लोकार्पण. आणि मोबाईल ॲपद्वारे मतदान घेणारं बिहार ठरलं देशातलं पहिलं राज्य. आता सविस्तर बातम्या. भारताने जगाला अहिंसेच्या शक्तीची जाणीव करून दिली आहे. भारत हजारो वर्षांपासून त्याच्या विचारांमुळे, तत्वज्ञानामुळे आणि ज्ञानामुळे अमर आहे. भारत ही जगातील सर्वात जुनी जिवंत संस्कृती आहे आणि या शाश्वत तत्वज्ञानाचा उगम देशातील ऋषी, संत आणि आचार्यांमध्ये आहे. आचार्य विद्यानंद मुनी हे या प्राचीन भारतीय परंपरेचे आधुनिक दीपस्तंभ आहेत. आचार्य विद्यानंदजींनी त्यांचे जीवन केवळ आध्यात्मिक साधनेपुरते मर्यादित ठेवले नाही, तर ते समाज आणि संस्कृतीच्या पुनर्बांधणीचे एक शक्तिशाली माध्यम बनवले, असं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज केलं. त्यांच्या हस्ते आज नवी दिल्लीत आचार्य विद्यानंदजी महाराज यांच्या जन्मशताब्दी समारंभाचं उद्घाटन करण्यात आलं, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी पंतप्रधान मोदी म्हणाले,
हम भारत पांडुलिपियों को डिजिटाइज करने का अभियान भी चला रहे हैं. इसमें बहुत बड़ी मात्रा में जैन धर्म ग्रंथों और आचार्यों से जुड़ी पांडुलिपियां शामिल हैं. अब हम हायर एजुकेशन में भी मातृभाषा को बढ़ावा देते हैं. विकास और विरासत को एक साथ लेकर आगे बढ़ना है. इसी संकल्प को केंद्र में रखकर हम भारत के सांस्कृतिक स्थलों का, तीर्थ स्थानों का भी विकास कर रहे हैं.
मन की बात या कार्यक्रमातून पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या देशवासियांशी संवाद साधणार आहेत. आकाशवाणीच्या सर्व केंद्रांवरून आणि दूरदर्शनच्या सर्व वाहिन्यांवरून उद्या सकाळी अकरा वाजता या कार्यक्रमाचं थेट प्रसारण करण्यात येणार आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जागतिक मूल्य आणि भारतीय शाश्वत मूल्य यांची उत्तम सांगड घालत भारतीय संविधानाची निर्मिती केली असून उद्देशिका हा संविधानाचा गाभा आहे. उद्देशिकेतील मूल्यांचा अंगीकार देशातील नागरिकांनी करावा, त्यामुळे देशातील नव्वद टक्के प्रश्न कायमचे सुटतील, असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज इथे केलं.
राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्कूल ऑफ लॉच्या परिसरात संविधान उद्देशिका पार्क आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे लोकार्पण सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई, केंद्रीय रस्ते वाहतूक व महामार्ग मंत्री नितीन गडकरी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते झालं. त्यावेळी ते बोलत होते. महसूल मंत्री तथा पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे, सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट, विधी व न्याय राज्यमंत्री ॲडव्होकेट आशिष जयस्वाल यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, संविधानाच्या अमृत महोत्सवी वर्षात या पार्कची कार्यपूर्ती होऊन जनतेसाठी खुला होत आहे, ही महत्त्वाची बाब आहे. भारतीय संविधानाने सक्षम लोकशाहीची रचना करून येथील नागरिकांना अभिव्यक्ती स्वातंत्र्य, मूलभूत अधिकार, समान संधीचा अधिकार व न्याय मिळवून देण्याची व्यवस्था केली आहे. केंद्र सरकारच्या पीएम श्री शाळा योजनेच्या धर्तीवर सीएम श्री आदर्श शाळा योजना राज्यात राबवण्यात येणार आहे. सीएम श्री शाळा योजनेअंतर्गत पाच हजार शाळा विकसित करण्यात येणार आहेत. तसेच दहा हजार शाळांमध्ये एक वर्ग आदर्श वर्ग संकल्पना राबवण्यात येणार आहे, असं शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी छत्रपती संभाजीनगर इथं काल सांगितलं. शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या वतीने डॉक्टर रफिक झकेरिया कॅम्पस येथे आयोजित राज्यस्तरीय कार्यशाळेत ते बोलत होते. दहा हजार शिक्षकांची भरती प्रक्रिया प्रगतीपथावर असून या माध्यमातून कुशल मनुष्यबळ उपलब्ध होणार असल्याचंही ते म्हणाले. मोबाईलच्या ॲपद्वारे मतदान प्रक्रिया राबवणारं बिहार हे देशातलं पहिलं राज्य ठरलं आहे. बिहारमध्ये आज सहा नगरपंचायतींसह इतर छत्तीस स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक घेण्यात आली. मतदारांना आपल्या मोबाईलवर ई वोटिंग ॲप डाउनलोड करून घरबसल्या मतदान करण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली. दुपारी एक वाजेपर्यंत ही सुविधा होती. मतदानासाठी उभारण्या उभारलेल्या मतदान केंद्रावर सायंकाळी पाच वाजेपर्यंत मतदान करण्याची सोय होती. हा दिवस बिहारसाठी ऐतिहासिक ठरल्याचं बिहारचे राज्य निवडणूक आयुक्त दीपक प्रसाद यांनी म्हटलं आहे. एका महिला कीर्तनकाराची डोक्यात दगड घालून हत्या करण्यात आल्याची घटना छत्रपती संभाजीनगरमधील वैजापूरच्या चिंचडगाव शिवारात शनिवारी सकाळी साडेसहा वाजेच्या सुमारास घडली. संगीताताई अण्णासाहेब पवार असं या कीर्तनकार महिलेचं नाव आहे. या हत्येमुळे संपूर्ण जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. संगीताताई पवार या चिंचडगाव येथील सद्गुरू नारायणगिरी महाराज कन्या आश्रम येथे वास्तव्यास होत्या. त्यांच्यावर मारेकऱ्यांनी आश्रमात घुसून दगडाने वार केला.
हे बातमीपत्र आकाशवाणीच्या छत्रपती संभाजीनगर केंद्रावरून देत आहोत. आमची सर्व बातमीपत्र आपण news on A I R dot G O V dot in या वेबसाईट आणि ॲपवर, ट्विटर आणि फेसबुक पेजवर तसंच ए I R Chhatrapati Sambhajinagar या यूट्यूब चॅनलवर कधीही आणि कुठेही आपल्या सुविधेनुसार ऐकू शकता.
छत्रपती संभाजीनगर शहराच्या सौंदर्यात आणि वाहतूक व्यवस्थेत अडथळा ठरणाऱ्या तब्बल तीन हजार अतिक्रमणांवर महापालिका प्रशासनाकडून कारवाई होणार आहे. Jalna road, Jalgaon road, Beed bypass, Paithan road आणि पडेगाव या प्रमुख मार्गांवर अतिक्रमण हटवून दोन्ही बाजूंनी साठ मीटर रुंदीचा रस्ता आणि सर्व्हिस रोड तयार केला जाणार आहे. या मोहिमेमुळे शहराचे मुख्य प्रवेशद्वार मोकळे होतील आणि वाहतुकीला दिलासा मिळेल, अशी माहिती आयुक्त जी श्रीकांत यांनी दिली. मुकुंदवाडी ते चिकलठाणा दरम्यान काही दिवसांपूर्वी थांबवण्यात आलेली अतिक्रमण हटाव मोहीम पुन्हा सुरू करण्यात आली आहे. अतिक्रमण हटवताना कोणालाही सवलत दिली जाणार नाही, असं आयुक्त श्रीकांत यांनी स्पष्ट केलं आहे. भारतीय जनता पार्टीच्या प्रदेश अध्यक्षपदाच्या तसेच राष्ट्रीय परिषद सदस्य निवडणुकीच्या कार्यक्रमाची घोषणा करण्यात आली आहे. त्यानुसार उद्या एकोणतीस जून रोजी पक्षाच्या राज्य परिषद सदस्यांची घोषणा करण्यात येणार आहे. तसेच राष्ट्रीय परिषद सदस्य निवडीचा कार्यक्रम जाहीर करण्यात येणार आहे. तीस जून रोजी भाजपा प्रदेश कार्यालयात प्रदेशाध्यक्ष पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल करता येतील. दुपारी तीन ते पाच या वेळात हे अर्ज दाखल करता येतील. एक जुलै रोजी सकाळी दहा वाजता प्रदेश अध्यक्षांच्या आणि राष्ट्रीय परिषद सदस्यांच्या निवडीची घोषणा करण्यात येईल, अशी माहिती प्रदेश निवडणूक अधिकारी आमदार चैनसुख संचेती यांनी दिली आहे. परभणी जिल्ह्यात खरीपाच्या पेरण्या सुरू झाल्या आहेत, तर नगदी पीक म्हणून असलेले कापूस आणि हळद हळद पिकांची लागवड पूर्ण झाली आहे. या पार्श्वभूमीवर जिल्ह्यात पंधरा दिवस विकसित कृषी संकल्प अभियान राबवण्यात आलं होतं. नव्वद गावांमध्ये कृषी विज्ञान केंद्र आणि कृषी विद्यापीठाच्या कृषी शास्त्रज्ञांनी शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन खरीप पेरणी मार्गदर्शन करून सुधारित बियाणांची निवड, उगवण क्षमता चाचणी, बीड प्रक्रिया बीज प्रक्रिया, पेरणीच्या पद्धती तसेच खत व्यवस्थापन यासह नवीन तंत्रज्ञानाचे मार्गदर्शन केलं. विदर्भात जलपर्यटनाला वाव असून भंडारा जिल्ह्यातील वैनगंगा कोरंबी येथील जलपर्यटन प्रकल्पाचं काम दर्जेदार व्हावं, अशी अपेक्षा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज केली. शिंदे यांनी आज या प्रकल्पाची पाहणी केली, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी त्यांच्यासोबत वित्त राज्यमंत्री आशिष जयस्वाल, आमदार नरेंद्र भोंडेकर, अतिरिक्त जिल्हाधिकारी राजेंद्र कुमार जाधव यांचीही उपस्थिती होती. या प्रकल्पात जागतिक दर्जाचे जलपर्यटन केंद्र विकसित केलं जाणार आहे. शिक्षणासारख्या संवेदनशील विषयावर राजकीय पक्षांनी राजकारण न करता सकारात्मक दृष्टिकोन ठेवावा, असं आवाहन इंडिया अगेन्स्ट करप्शनचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि ओबीसी नेते हेमंत पाटील यांनी आज केलं. राज्य सरकारने कुठल्याही भाषेची सक्ती केलेली नाही. सर्व भाषांचा आदर राखत राज्याच्या सर्वांगीण विकासासाठी विद्यार्थ्यांना सरकार विविध पर्याय देत आहे, परंतु विरोधकांकडून नागरिकांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न केला जात आहे, अशा शब्दात पाटील यांनी विरोधकांच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं.
आषाढी वारीत सहभागी होणाऱ्या महिलांना आरोग्यविषयक सोयीसुविधा मिळण्यासाठी राज्य महिला आयोगातर्फे आरोग्यवारी उपक्रम सुरू आहे. वारकरी महिलांना सॅनिटरी नॅपकिन, बालकांना स्तनपानाकरिता हिरकणी कक्ष, न्हाणीघर, शौचालय, स्वच्छतागृह, दामिनी पथक, प्राथमिक उपचार, रुग्णवाहिका आदी सुविधा याद्वारे उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. विदर्भातील अमरावती जिल्ह्याच्या कौंडण्यपूर इथं वर्धा नदीला दोनशे अकरा मीटरची साडीचोळी अर्पण करण्याचा सोहळा संपन्न झाला. भगवान श्रीकृष्णाचे सासर अर्थात माता रुक्मिणीचं माहेर म्हणून या भागाची पौराणिक ख्याती आहे. पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते विधिवत पूजा करून ही अखंड साडी वर्धा नदीला अर्पण करण्यात आली. असंख्य वारकरी भाविक या प्रसंगी उपस्थित होते. शेवटी पुन्हा काही ठळक बातम्या. भारताने जगाला अहिंसेच्या शक्तीची जाणीव करून दिली, पंतप्रधान मोदींचं प्रतिपादन. संविधान उद्देशिका पार्कचे नागपुरात सरन्यायाधीश गवई, मुख्यमंत्री फडणवीस यांच्या हस्ते लोकार्पण. आणि मोबाईल ॲपद्वारे मतदान घेणारं बिहार ठरलं पहिलं राज्य. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं.